ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली-कोल्हापूर रस्त्याची दुरावस्था, शैलेश पवार यांचे सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. सांगली-कोल्हापूर मुख्य रस्त्याची अत्यंत खराब अवस्था झाली असून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे आज सकाळी एक गंभीर अपघात घडला असून विजयंत मंडळाचे खेळाडू आणि स्थानिक रहिवासी राजू भावे हे मुरमावरून घसरून गंभीर जखमी झाले आहेत.
नंतर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी शैलेश पवार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अभियंता यांची भेट घेऊन रस्त्याच्या तातडीच्या डांबरीकरणाची मागणी केली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात सार्वजनिक बांधकाम प्रशासन आणि रस्ते ठेकेदार यांनी जखमी तरुणाच्या आरोग्य व मानसिक हानीची जबाबदारी घेतली पाहिजे, अशी ठाम भूमिका मांडली. या रस्त्यावर यापूर्वीही खड्ड्यांमुळे अपघाताची मालिका सुरूच आहे. पावसामुळे मुरमाचे मलमपट्टीकरण प्रभावी न ठरता रस्त्यावर चिखलाची स्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांना वाहतुकीस अडथळा होत असून अपघातांचा धोका सतत निर्माण होत आहे. शैलेश पवार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जोरदार मागणी केली की रस्त्याचे त्वरित डांबरीकरण करून नागरिकांना सुरक्षित आणि सुरळीत वाहतूक व्यवस्था मिळावी. तसेच भविष्यातील अपघात टाळण्यासाठी तात्काळ योग्य पावले उचलावीत. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
आज सांगली-कोल्हापूर रोडला गेली 50 वर्ष कोल्हापूर रोडचे रहिवासी नागरिक नोकरदार राहत असून आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीच्या पद्धतीनं रस्त्यावर मुरूम पसरल्यामुळे आज त्यांची गाडी घसरून ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. ते विजंता मंडळाचे एक चांगले खेळाडू आहेत, आमचे चांगले मित्र आहेत, आमचे सहकारी आहेत. त्यांनी आज खाजगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर आज उपचार चालू आहेत. त्यांचा हात पूर्ण गोट्यापासून फ्रॅक्चर झालेला आहे आणि डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे. त्यामुळं ह्या गोष्टीला प्रशासन पूर्णपणे जबाबदार आहे, कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई व्हावी आणि ताबडतोब सांगली-कोल्हापूर रस्ता दुरुस्त करावा अशी मी या पेशंटच्या वतीनं, आमच्या मित्रांच्या वतीनं एक स्थानिक कार्यकर्ता म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो. आणि ह्या यांचा मानसिक त्रास, यांचा आरोग्याचा त्रास, ह्या सगळ्या गोष्टीला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असेल आणि स्थानिक कॉन्ट्रॅक्टर जबाबदार असेल आणि ताबडतोब सांगली-कोल्हापूर रोड दुरुस्त व्हावा अशी मी स्थानिक कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी म्हणून मी प्रशासनाला विनंती करीत आहे.